अडकून सीताराम झाला, अडकून सीताराम. तुम्ही म्हणाल झाले काय? कवा नाही ते तिची म्हणा कधी घरात बाहेर पडलोय, इकडे घोटावड्याला जायचं म्हणलो, चव्हाणवाडी आलोय आणि अक्षरशः असला जे पाऊस आलाय का नाही ते त्याचे बघ नाव काय हे बघा, अजून चालू आहे. हे बघा, ही माझी मंजुळा तिथं आहे. भयानक पाऊस, भयानक. आणि वावटो जे सुटलं, गाडी जी अडायली का नाही, शिव आपला गडी स्टँड लावला आणि पळत आला. आणि मी वावटू आज मला वाटतं जवळजवळ पंचवीस फूट वर उडालो. खाली आलो मी, ताकद बारकी वर खाली आलो, डामाला धरलं या खाली आलो. तिथं ऐकत नसते आपण. तर झाला असा विषय की नाही, चिपचिपीत भिजले, चिपचिपीत वाळीवले इथे येऊन बसून बसून. आईला आता हसायला लागला ह्यो. चल फिराय म्हणते मला, चल मला बाटक्याला सांगते पावसाचं वातावरण आहे नको चल म्हणला. कपटी कपटी घ्या या म्हणला, कपटी बिजी मला बाटक्या घेऊन आले.